ढेपेवाडा प्रस्तुत माहेरघर सणांचं संस्कृतीचं या कार्यक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत आपण आदिशक्तीच्या उपासनेचा हा उत्सव साजरा करतो. त्यालाच नवरात्र असं म्हणतो. नवरात्र म्हणजे भक्तीचा उत्सव. पण नवरात्रीच्या रात्री नऊच का, सात, आठ किंवा दहा का नाहीत? कारण नऊ ही संख्या विशेष महत्त्वाची आहे. तिला संपूर्ण संख्या असं म्हणतात. म्हणजे नऊचा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी काहीही केलं तरी नऊ हीच संख्या येते. हो, तुम्ही नऊचा पाढा म्हणून बघा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. आता बघा, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, आठ आणि एक नऊ, सत्तावीस, दोन आणि सात नऊ. आहे की नाही गंमत? म्हणूनच नऊला ब्रह्मसंख्या असंही म्हणतात. म्हणजे जसं ब्रह्म अपरिवर्तनीय आहे, त्याच्यात बदल होत नाही, तशीच नऊ ही संख्या. नऊची आणखीन एक गंमत आहे. नऊ नंतर पुन्हा एक येतो, म्हणून नऊचा संबंध नवनिर्मितीशी, सृजनाशी, जन्माशी लावला गेलाय. आईच्या पोटातही आपण नऊ महिनेच असतो ना. हा मातृशक्तीचा सण आहे. या निमित्ताने जन्म देणाऱ्या आईविषयी आणि अन्न देणाऱ्या भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करायची. म्हणूनच कदाचित परड्यांमध्ये धान्य पेरून ते उगवून त्याचे अंकुर नैवेद्य म्हणून देण्याची प्रथा आली असावी. नवरात्रीच्या काळात उपवास केले जातात. अनेक जण एक वेळ खाऊन राहतात, काही जण विशिष्ट दिवशी उपवास करतात, तर सलग नऊ दिवस उपवास करणारेही अनेक जण असतात. याचं कारण काय बरं असेल? आपण घटस्थापनेला घटाची स्थापना करतो. हा घट म्हणजे देहाचं प्रतीक आहे आणि आपल्या देहाला दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, एक मुख अशी नऊ द्वारं आहेत. आणि ही नऊ द्वारं मजबूत करायची तर त्यासाठी या देह नामक घटाला थोडी विश्रांती द्यायला हवी, म्हणून उपवास करायचे. म्हणजे बघा, इंटरमिटंट फास्टिंग असेल, डिटॉक्स असेल, या अशा गोष्टींविषयी अलीकडे आपण खूप बोलायला, वाचायला, ऐकायला लागलो आहोत. पण आपल्या संस्कृतीने हा विचार खरं तर खूप आधीच आपल्या मनात रुजवलाय. अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतू सुरू असतो, म्हणून या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं म्हणतात. पण तुम्हाला ठाऊक आहे का, वर्षभरामध्ये चार navratri येतात. म्हणजे चैत्र, आषाढ, माघ आणि अश्विन अशा चार महिन्यांमध्ये navratri साजऱ्या केल्या जातात. त्यातली चैत्र नवरात्र आपल्याला ठाऊक असते. तेव्हा वसंत ऋतू असतो, म्हणून त्याला वासंतिक नवरात्र असंही म्हणतात. या सगळ्या नवरात्रींचा ऋतुमानाशी आणि कृषी संस्कृतीशी सुद्धा जवळचा संबंध आहे.
आपल्याकडे वर्षभरात तीनदा पिकं घेतली जातात. रब्बी, खरीप आणि जिरायती शेती म्हणजे पावसाळ्याच्या पाण्यावर केली जाणारी शेती, असा तीन प्रकारचा हंगाम असतो आणि त्यातल्या खरीपाची कापणी दोनदा होते. अशा प्रत्येक कापणीच्या वेळेस एक नवरात्र मिळून चार navratri झाल्या. आणि या नवरात्रींमागचा उद्देश काय, तर प्रत्येक वेळेस उपास केले जातात. म्हणजे जेव्हा जेव्हा ऋतुमान बदलतं आहे तेव्हा आपण थोडंसं थांबून शरीराला थोडा पॉज द्यावा या दृष्टीने या चार नवरात्रींची बहुधा योजना केली असावी. नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना करण्याचे दिवस. शक्तीची उपासना का करायची? कारण या जगामध्ये जी चांगली मूल्य आहेत ती आपोआप टिकत नाहीत. त्यांचं संरक्षण करण्यासाठी सज्जनांनाच स्वतःचं सामर्थ्य वाढवायला लागतं. देवीने सुद्धा असुरांचा नाश करण्यासाठी म्हणून अवतार घेतला. पण असुर म्हणजे तरी नेमके कोण? म्हणजे आपल्याला मायथॉलॉजिकल सिरियलमध्ये दाखवतात तसे लांब दात असणारे किंवा मोठ्या मोठ्या डोळ्यांचे, शिंग असणारे वगैरे असे असतात का असुर? आज जरी आपल्याला असे असुर दिसत नसले तरी आसुरी वृत्ती मात्र ठाई ठाई आहे. आजूबाजूला दिसणारा भ्रष्टाचार, प्रदूषण हे सुद्धा असुरच म्हटले पाहिजेत. अहो, इतकं लांब कशाला जायचं, आपल्यामध्येच असणारा आळस असेल किंवा नकारात्मकता असेल हे सुद्धा असुरच आहेत. मग या असुरांना जर पळवून लावायचं असेल तर त्यासाठी स्वतःचं मानसिक सामर्थ्य वाढवणं, शारीरिक सामर्थ्य वाढवणं यासाठी प्रयत्न करायला हवेत. देवीची उपासना या प्रकारे केली तर देवी आपलं साकडं नक्की ऐकेल. नवरात्रीच्या काळात महाराष्ट्रात होणारा एक खास पारंपरिक प्रकार म्हणजे भोंडला किंवा हादगा. पावसाळी नक्षत्रांमध्ये हस्ताचा अंतर्भाव होतो. त्याला हस्त नक्षत्र का म्हणतात? तर हत्तीच्या सोंडेतून पाऊस पडावा असा मुसळधार पाऊस तेव्हा पडतो, म्हणून त्याला हस्त नक्षत्र म्हणायचं. आणि त्याचंच प्रतीक म्हणून पाटावर हत्ती काढला जातो. हा रांगोळीने काढलेला हत्ती आपल्याला भोंडल्याच्या दिवसांची आठवण करून देतो. या हत्तीची पूजा मानली जाते, पण विचार केला तर खरं तर ही हत्तीची पूजा नसून मेघाची पूजा असते. कारण हत्ती आणि मेघ या दोघांमध्ये किती साम्य आहे बघा. हत्तीसारखेच मेघही स्थूल असतात आणि तो जसा सोंडेतून पाण्याचा वर्षाव करतो तसेच तेही जलद म्हणजे पाणी देणारे असतात. म्हणून कदाचित हत्ती मेघाचं प्रतीक बनला. पण आता मात्र आपण पावसाळी मेघांना विसरलो आणि या हत्तीला जवळचं मानू लागलो. त्याचबरोबर हत्ती गजमुख आहे. गजमुख म्हणजे गणेशाचं सुद्धा प्रतीक आहे. म्हणून ऐलम्मा पैलम्मा गणेश देवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, असं म्हणत आपण भोंडल्याचा खेळ खेळायला लागतो. आजही हे गाणं ऐकलं की कुठलीही मराठी बाई आपलं वय विसरून भोंडल्याच्या आठवणींमध्ये रममाण होते. या वाड्यातल्या चौकाने, अंगणाने असे कितीतरी हादगे, कितीतरी भोंडले अनुभवले असतील.
बायकांचं लाजणं असेल, एकमेकींशी खोटं खोटं भांडणं रुसणं असेल, थट्टा मजा मस्करी, खिरापती ओळखणं असेल, या सगळ्याचा अनुभव या वाड्याने घेतलाय. मंडळी, अलीकडच्या काळामध्ये नवरात्रीसाठी नटून थटून जाणाऱ्या आणि गरबा खेळणाऱ्या आपल्या नव्या पिढीने सुद्धा या आपल्या पारंपरिक भोंडल्याचा आनंद नक्की घ्यायला हवा. भोंडला हे नवरात्रीचं एक पारंपरिक रूप झालं, पण सण उत्सव हे काळानुरूप बदलत सुद्धा असतात. त्यामध्ये अधिक नवीन गोष्टी जोडल्या सुद्धा जातात. म्हणजे आता नवरात्रीचंच बघा ना, या निमित्ताने देवीने ज्या रंगाच्या साड्या परिधान केल्यात त्याचं अनुकरण करत आपणही तशाच साड्या नेसाव्यात असा एक नवीन ट्रेंड आलाय की नाही. आणि मग नऊ दिवसाचे नऊ रंग आणि त्या नऊ रंगाच्या साड्या, या सगळ्यामध्ये वेळ कसा छान जातो आणि उत्साहही वाढतो. आणि कुठल्याही ऑफिसमध्ये बघा, ट्रेनमध्ये बघा, सगळ्या बायका एकाच रंगाची साडी नेसलेल्या दिसतात. फोटो सुद्धा काय झकास येतात. आणि हा ट्रेंड आता अगदी आपल्या मनामध्ये रुजला आहे असं म्हणायला हरकत नाही. अर्थात देवीच्या साड्यांचं रंगाचं अनुकरण करत असताना तिने ज्या पद्धतीने रूपं धारण केली आहेत त्यातला अर्थ समजून घेणं हे सुद्धा योग्य होईल. म्हणजे बघा, आपण म्हणतो मी कुठलीही गोष्ट तन मन धन लावून करतो. आता तन असं म्हटलं तर शारीरिक शक्ती आली आणि ही शारीरिक शक्ती म्हणजे दुर्गादेवी म्हणता येईल. मन असं म्हटलं तर भावना आल्या, बुद्धी आली आणि याची देवता म्हणून सरस्वतीकडे पाहता येतं. आणि धन असं म्हटलं की लक्ष्मी ही तर धनाची देवता आहेच. अशा पद्धतीने दुर्गा, सरस्वती आणि लक्ष्मी या तिघींची एकत्रित पूजा म्हणजे नवरात्रोत्सव. असं म्हणतात की देवी त्रिगुणात्मक आहे. सत्व, रजस आणि तम अशा पद्धतीचे तीन गुण सांगितले जातात. या सात्विक गुणाचा उत्कर्ष आपल्याला शुभ्र धवल अशा सरस्वतीच्या रूपात पाहायला मिळतो. रजोगुणाचा रंग लाल सांगितलेला आहे आणि तो कामनांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून लक्ष्मी देवतेमध्ये आपल्याला रजोगुणाचं दर्शन होतं. तर तमोगुण म्हणजे अंधार, त्याचं रूप थोडंसं रौद्र आहे आणि काळं आहे. महाकालीच्या रूपामध्ये आपल्याला तमोगुण पाहता येतो. देवीची अशी विविध रूपं आपल्याला आयुष्याविषयी काही ना काहीतरी नक्की शिकवत असतात. दुर्गा सप्तशतीमध्ये काय म्हटलंय? या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता इति सप्तशती वाक्यात सर्वम अंबामयम जगत. घराघरात असलेली मातृशक्ती हे आईचं रूप आहे आणि म्हणून तिचा सन्मान आपण करायला हवा. याच दुर्गा सप्तशतीमध्ये असंही सांगितलंय की सगळ्या विद्या हे सुद्धा देवीचं रूप आहे, किंबहुना या जगात वावरणारी प्रत्येक स्त्री ही देवी रूपच आहे. म्हणजेच या सगळ्यांचा सन्मान करणं, विविध विद्याशाखांचा अभ्यास करणं ही सुद्धा देवीची उपासना आहे. म्हणूनच आपण स्त्री शक्तीचा उत्सव म्हणजे नवरात्र असंही म्हणतो.
आज बदलत्या काळाप्रमाणे स्त्री अष्टभुजा देवीसारखीच मल्टीटास्किंग करते आहे. रिक्षा चालवण्यापासून अंतराळयान चालवण्यापर्यंत आणि घरचा जमा खर्च सांभाळण्यापासून देशाचा जमा खर्च सांभाळण्यापर्यंत सगळ्या जबाबदाऱ्या ती आपल्या कर्तृत्वाने गाजवते आहे. पण या स्त्रीला सुरक्षित वातावरण देणं ही निश्चितपणे समाजाची जबाबदारी आहे. ज्या पद्धतीने आपण देवीची उपासना करतो त्याच पद्धतीने स्त्रीचा सन्मान करणं हे सुद्धा गरजेचं आहे आणि तिच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती पावलं उचलणं यासाठी नक्कीच आज काळाची गरज आहे आणि त्याचं गांभीर्य आपण ओळखायला हवं. स्त्रीची सुरक्षितता, तिचा सन्मान आणि तिची संवेदना जपली जाईल अशा समाजाची निर्मिती व्हावी म्हणून आपण देवी आईला साकडं घालूया. नवरात्र हा जसा उपास करण्याचा काळ असतो तसाच संकल्प करण्याचा सुद्धा. घटस्थापनेच्या निमित्ताने आपण कितीतरी शुभ संकल्प करत असतो. असाच एक संकल्प ढेपेवाड्यांनी सुद्धा केलेला आहे. ढेपेवाडा ही वास्तू आपणा सगळ्यांना परिचित असणारी, मराठी वास्तुशैलीचा पारंपरिक वारसा जपणारी अशी ही वास्तू. आणि असं वाटलं की या इतिहासाविषयी सांगणाऱ्या वास्तूतून आपल्या सणांचा इतिहास, आपल्या संस्कृतीची मर्मस्थळ आणि हे सण साजरे करण्यामागचा विचार जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. सणांचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे, त्यामागची ऐतिहासिकता काय आहे आणि त्यामागे दडलेलं विज्ञान काय आहे ते तुम्हाला सांगावं. यासाठीच हा कार्यक्रम घेऊन आलो आहोत, माहेरघर सणांचं संस्कृतीचं. हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि तुम्हीही भोंडल्यासारख्या खेळाचा आनंद घेतला असेलच तर तुमच्या आठवणीसुद्धा आम्हाला कमेंट्समधून, प्रतिक्रियांमधून नक्की कळवा. आणि या पुढचे भाग पाहण्यासाठी काय करायचंय? अगदी सोपं आहे. स्मृतिगंधच्या फेसबुक पेजला, यूट्यूब वाहिनीला आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे आणि हा भाग जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.